हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता आजच्या व्हिडिओमध्ये ना मी छोटंसं संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण सकाळी ना व्हिडिओ शूट केला गेला नाही, कारण खूप जास्त पार्लरमध्ये गर्दी होती, धावपळीने सगळं आवरलं आणि त्याच्यामुळे म्हटलं चला आज ना संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. आणि कालच्या व्हिडिओमध्ये, परवाच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताईंनी रिस्पॉन्स दिलेला आहे पॉझिटिव्ह की मी पण तुमच्यासोबत 21 दिवसाचं चॅलेंज घेणार आहे ताई असं म्हणून. तर ते पण आपण सांगूया पुढे व्हिडिओच्या शेवटी. आज मस्त डाळ भात आणि तोंडी लावायला भेंडीची भाजी, पोळी. आणि इकडे पाय, आज ना काय झालं माहिती का, बाहेर आम्ही वांगे भाजले, तर हे वांगे उद्या सकाळसाठी भाजून ठेवले मस्तपैकी. काड्यांवर मी विस्तवावर भाजले पा, छान भरीतचे वांगे मस्तपैकी. आता याला सोलून वगैरे ठेवेल, सकाळी तुमच्या टिफिनला त्याला छान राहतील ते. आणि हे पा, थोडे पापड भाजून घेतले, विस्तव पडला होता ना छान, तर त्याच्यावर इतके सगळे चिकणीचे पापड भाजून घेतले. मग उद्या मस्त चुला मांडायचा का आता?
हां.
मला चुला मांडायचा कधीची हाऊस आहे, पण आता बघू उद्या मांडते. आणि उद्या लाकडं घ्यायला पण जाते, मग तिकडं ते शाळेजवळ लाकडं आहेत म्हणे.
कोणती शाळा?
पहा आता उद्याच्या याचं मस्त तयार झालेलं आहे. पण मिरच्या पण भाजून ठेवल्या मस्त वांग्यांमध्ये भरीत करण्यासाठी. आणि हे इकडं पापड, चिकणीचे पापड. इकडं आता भात आहे, वरणीमध्ये भात लावलेला आहे मी, आणि कुकरमध्ये डाळ लावलेली आहे, कारण डाळ व्हायला ना टाइम लागला असता ना त्याच्यासाठी. तर आता स्वयंपाकाची बाकीची तयारी माझी झालेली होती, डाळ भात लावलं गेलं होतं आणि आता फक्त पोळी भाजी करायची. तर तोपर्यंत म्हटलं छानपैकी देवपूजा करून घेते आता आणि पारायण पण करून घेते. नंतर मग मला जायचं होतं यांना घ्यायला जाण्यासाठी, जिथं त्यांची फिजिओथेरपी चालू आहे ना त्या ठिकाणी.
तर आता छानपैकी माझी देवपूजा झालेली आहे, पारायण झालेलं आहे करून आणि सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर मग माझा प्रयत्न चालू आहे की जास्तीत जास्त पारायण स्मरण आपलं झालं पाहिजे यासाठी. हा जो दिवा आहे ना, आपण मागे मी तुम्हाला धुळ्याचा व्हिडिओ टाकला होता ना, पण धुळ्याला आपण सगळ्या मूर्त्या वगैरे बघितल्या होत्या तिथं, तर त्या ठिकाणावरून आणला होता. मला वाटतं काहीतरी 100 रुपयाचा दिवा होता हा. पूर्ण दगडी आहे आणि खूप छान आहे, मस्त असं छान. आता बाहेर लावण्यासाठी आणलाय मी तो दिवा, छान आहे मस्त. तर आता बऱ्याच ताईंनी कमेंट्स केलेल्या आहेत आणि सांगितलेलं आहे की आम्ही पण तुमच्यासोबत ताई 21 दिवसाचं चॅलेंज घेणार आहेत वगैरे असं म्हणून. तर मी काय करणार आहे माहिती आहे का, एक थोडंसं तुम्हाला व्यायामाचं हे दाखवून देईल, थोडंसं म्हणजे 1-2 स्टेप असं दाखवून देत जाईल आणि त्याच्यानंतर पूर्ण 1 तास आपल्याला दिवसभरामध्ये कधी पण हा व्यायाम करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना काय काय खाल्लं दिवसभरामध्ये किंवा कधी किती वाजता खाल्लं, काय जे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. तर जो व्हिडिओ मी आज टाकेल त्याचं वाटल्यास तुम्ही दुसऱ्या दिवसापासून फॉलो तसं करायला सुरुवात करायची, म्हणजे तुम्ही तशा तयारीमध्ये राहाल. आणि दुसरी गोष्ट, आज आहे ना तुम्हाला ज्यांना ज्यांना हे 21 दिवसाचं चॅलेंज घ्यायचं आहे ना, त्या सगळ्या ताईंनी ना आधी तुमचं वजन करून या, म्हणजे ना आपल्याला कळतं की आपण किती म्हणजे वेट लॉस केलेलं आहे किंवा काय असं. तर आता मी वजन करून आलेली आहे आणि जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला उद्या येणारच आहे. तर उद्यापासून सुरुवात करायची आपल्याला. ज्यांना कुणाला तुम्हाला आणखीन त्याच्यामध्ये ॲड करायचं असेल तर त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सांगा की हा 21 दिवसाचं चॅलेंज तुम्ही पण घ्या आणि करून पाहू आपण. आणि रिझल्ट आहे खरंच, कारण मागे पण मी केलं होतं, मी तेव्हा आहे ना 75 दिवसाचं घेतलं होतं, म्हणजे 75 डेजचं चॅलेंज घेतलं होतं. पण कसं असतं आपलं वालं कुठं पण जाणं येणं चालू राहतं किंवा काय, मग तिथं पाहिजे तसं फॉलो केलं जात नाही आपल्याला, तिथं जे आलं ते आपलं खाल्लं जातं किंवा पाहिजे तसं व्यायाम वगैरे होत नाही, असं झालं होतं. 30 दिवसाचं वगैरे असं माझं झालं, पण मग त्याच्यानंतर काही माझं झालं नाही. त्याच्यामुळे म्हटलं ह्या वेळेला आहे ना फक्त 21 दिवसाचं चॅलेंज आपण घेऊ आणि पूर्ण एकदम प्रॉपर पद्धतीने घेऊ म्हटलं गड्या. आणि आता पहा तुम्ही, माझं सगळं झालं आणि त्याच्यानंतर मी यांना घ्यायला गेली होती दवाखान्यात, तर तिकडं बराच वेळ थोडंसं थांबली, म्हणजे अर्धा पाऊण तास, आणि त्याच्यानंतर मग आता घरी आलो आहे. आम्हाला 9 वाजले घरी यायला. तर त्याच्यानंतर आता करू जेवणं वगैरे असं सगळं. आणि खूप थंडी होती, त्याच्यामुळे मस्त स्वेटर टोपी वगैरे असं घालून गेलेली होती मी यांना घ्यायला जाण्यासाठी, कारण खूप जास्त तिकडं मोकळा रस्ता आहे ना, थंडी जास्त वाजते. तर चला मग आता उद्यापासून ज्यांना ज्यांना सुरू करायचं आहे ना त्यांच्यासोबत नक्की व्हिडिओ आपला शेअर करा आणि भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.